शेकडो बंजारा बांधवांनी सिंदखेड राजा तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर केले. Maharashtranews24live प्रतिनिधी समाधान राठोड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करण्याबाबत तातडीने शासन निर्णय घेण्याची मागणी सिंदखेड राजा तहसील कार्यालयावर तालुक्यातील शेकडो बंजारा बांधवांनी तहसीलदारांना निवेदन सादर करून हा मुद्दा मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचवला. गोर बंजारा समाजाचे इतिहास, परंपरा, जीवनशैली, शैक्षणिक वंचितता आणि सामाजिक आर्थिक परिस्थिती या सर्व निकषानुसार समाज अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी पात्र आहे. मात्र केवळ महाराष्ट्र राज्यातच या समाजाला VJNTA प्रवर्गात ठेवण्यात आले आहे. त्यामुळे समाजावर घोर अन्याय झाला असून तातडीने दुरुस्तीची गरज आहे. निवेदनात पुढील महत्त्वाचे पुरावे सादर करण्यात आले. हैदराबाद राज्याच्या 1921च्या गॅजेटनुसार गोर बंजारा लंबाडी समाजाचा उल्लेख ST प्रवर्गात आहे. जिल्हा गॅजेट्स व महसूल रेकॉर्डमध्ये गोर बंजारा समाजाची आदिवासी स्वरूपाची नोंद आढळते. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, राजस्थान या राज्यात गोर बंजारा समाजाला ST प्रवर्गाचा दर्जा देण्यात आला आहे. भारत सरकारच्या 1961 ते 2011पर्यंतच्या 6 जनगणनांमध्ये लंबाडी, बंजारा, गोर समाजाची स्वतंत्र नोंद करण्यात आली आहे. या समाजाच्या भौगोलिक अलगाव व आदिवासी स्वरूपाला अधोरेखित करते. मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण देताना वापरलेला ऐतिहासिक रेकॉर्डचा आधार गोर बंजारा समाजालाही लागू करावा. आमचा समाज सामाजिक न्याय व संवैधानिक अधिकार मिळविण्यास शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय न घेतल्यास हायकोर्ट व उच्च न्यायालयात राईट पिटिशन दाखल करण्यात येईल. राज्य शासनाकडे आता या प्रश्नावर ठोस निर्णय घेण्याची मागणी तीव्रतेने होत आहे. या मागणीसाठी वितेश चव्हाण, डॉक्टर विजय राठोड, अरविंद पवार, बोल महाराज विठ्ठल राठोड, माजी सभापती दत्तूभाऊ चव्हाण, सरपंच रोहिदास राठोड, भरत राठोड, शुभम चव्हाण, ज्ञानेश्वर राठोड, समाधान राठोड, निलेश चव्हाण, विकी चव्हाण, रोशन चव्हाण असे शेकडो समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtranews24live प्रतिनिधी समाधान राठोड तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
Maharashtranews24liveमध्ये आपलं स्वागत आहे.
बंजारा समाज हा खूप मागासवर्गीय समाज आहे. त्यासाठी आज म्हणजे ज्याप्रमाणे मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार ST आरक्षणामध्ये ज्या प्रकारे त्यांना OBCमध्ये आरक्षण भेटलं, त्याचप्रकारे आम्हाला हैदराबाद गॅजेटनुसार STमध्ये आरक्षण भेटलंच पाहिजे. कारण की अनेक राज्यामध्ये आमच्या समाजाला ST SCमध्ये आरक्षण आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधील बंजारा बांधवाला पण STमध्ये आरक्षण भेटलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही सिंदखेड राजामध्ये 17 सप्टेंबरला मोर्चा काढणार आहे.
ठिकाणी एकाजुटीने आणि <clears throat> निरपेक्ष भावने कोणी कोणाला कमी जास्त मोठा समजू नये आणि अशा हिशोबाने आंदोलन करावं आणि युवा नेतृत्वाने सगळ्यात पुढे येऊन आपला स्वतःचा काहीतरी प्रतिसाद द्यावा, या आंदोलनात सहभागी व्हावं आणि समाजाला एक नवी दिशा द्यावी. ST समाजाचं आरक्षण तर आम्ही देऊच आणि सरकारला पण इशारा आहे की त्यांनी आम्हाला 17 ऑगस्टला, 17 ऑक्टोबरला, आपलं 17 सप्टेंबरला आम्ही आरक्षण करतोय, आंदोलन करतोय आणि त्याला आम्ही मोठा प्रतिसाद दिला. महाराष्ट्रातील जनतेला माझं आव्हान आहे बंजारा समाजाचं की त्यांनी या आंदोलनात प्रतिसाद द्यावा.
आज दिनांक 10/9/2025 रोजी आम्ही तहसील कार्यालयामध्ये निवेदन पोच केलेलं आहे. परंतु एकूण 15 ते 16 राज्यामध्ये SC STमध्ये आमच्या बंजारा समाजाचा समावेश करण्यात आलेला असून महाराष्ट्रावरच का हा अन्याय आहे याची दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यावी व केंद्र शासनानं पण घ्यावी. काही ठिकाणी असं झालेलं आहे की आज रोजी आम्हाला बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा या ठिकाणी 1950चे काष्ट आमच्याकडे पुरावे म्हणून आमच्याकडे दाखल झालेले आहे. आणि पोहरादेवी या ठिकाणी जेव्हा विरोधाभासमध्ये फडणवीस साहेब होते तर त्यांनी आमचं देवस्थान म्हणजे तीर्थस्थान असताना त्या ठिकाणी त्यांनीच नारा दिलेला आहे की बाबा ST SC हा बंजारा समाज ह्या आरक्षणामध्ये निगडीत असून त्यांच्यावरच का अन्याय होतो याची अंमलबजावणी आम्ही लवकरात लवकर करू आणि नरेंद्र मोदी साहेबांना पण ही माहिती देण्यात येईल. ती आजपर्यंत खंडित असून आज रोजी कुठेतरी या चळवळीला म्हणजे उद्देशून सांगायचं म्हणजे ही चळवळ सुरू झालेली आहे, तर ह्या चळवळीची शासनाने तात्काळ दखल घ्यावी आणि आम्हाला आरक्षण देऊन मोकळं.